नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. ही जगबुडी नदी आहे आमची खेडची. आ, चिपळूण खेड रोड पूल आहे तो आता पूर्णपणे पाण्याच्या जवळपास आलेला आहे. पाणी फुल भरलेलं आहे. मच्छी मार्केट पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे आणि अं, खूप वारा वादळ, खूप पा- पाऊस जोरात चालू आहे. तर आता तुम्ही अं, लोकांनी बाहेर पडू नये, सतर्कतेचा इशारा दिलेला आहे सरकारने. काळजी घ्यावी, घराच्या बाहेर पडू नये. हे बघितलं कसं पाण्याचं रौद्र अं, धारण केलेलं आहे. जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे, काळजी घ्या. खेड अ, नारिंगी नदीला हे पाणी फुल भरलेलं आहे. पूल सगळं आता पाण्याखाली आलेलं आहे, हे बघा. तर अ, नागरिकांना सरकारने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. बघा कसं पाणी फुल भरलंय. तर तुम्ही नागरिकांनी आता घराच्या बाहेर पडू नये. आज संध्याकाळपर्यंत जर पाऊस असाच पडत राहिला आणि भरती जर आली तर मग काय अ, हा इथून काय गाड्या येतात येणार जाणार नाही आणि गावाचा संपर्क खेडाला बंद होणार आहे, संपर्क तुटणार आहे. तर तुम्ही सर्व नागरिकांनी घरातच बसून राहावे, बाहेर पडू नये आणि बाहेर पडल्यास काळजी घ्यावी. त्यांची शेती पाण्यात गेली. अतिवृष्टी झा- झाल्यामुळे आता शेतकऱ्यांचे खूप नुकसान होणार आहे आणि दस्तुरी, वेतावाडी, देवीचीवाडी हे इकडले जे गाव आहेत त्यांचा इकडला खेडशी संपर्क तुटणार आहे. आणि मगाशी मी तुम्हाला तीन- जगबुडी नदीचं दाखवलेलं आहे. तीनबत्ती नाका आता पूर्ण पाण्याने भरणार थो- संध्याकाळपर्यंत असं अंदाज आहे. हा सुसेरीचा मार्ग भैरवली फाट्याच्या इथून मी चालले आता. तर अ, भैरवली फाट्याच्या साईडला पण हे बघा, शेती सगळी पाण्याखाली गेलेली आहे आणि त्यांचा पण रस्ता आता अ, बंद झालेला आहे, त्यांचा पण संपर्क तुटलेला आहे.